हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत अशी लसुणी शेव. तर ही लसुणी शेव एकदम परफेक्ट आणि विदाऊट मोहन, म्हणजेच तेलाचा येत ना कोणत्याही प्रकारचा मोहन न टाकता, परत येत ना सोडा वगैरे कोणत्याही प्रकारचं टाकायचं नाही आहे, तरी पण आपली शेव येत ना एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत कशी होणार, तर नक्की पूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. मग तर आता शेव बनवण्यासाठी येत ना डाळीच्या पिठाचा वापर करायचा आहे. तर इथे येत ना मी वाटीच्या प्रमाणानुसार हे करणार आहे, तुम्ही नक्की त्याचप्रमाणे करा. म्हणजे अगदी येत ना अचूक प्रमाणे येथे. तर इथे येत ना 4 वाट्या मोठे येत ना बेसन पीठ घ्यायचं. त्यानंतर येत ना आता बेसन पीठ घेतल्यानंतर त्याचे ना आपल्याला लाल कलरची लसूणी शेव बनवायची. तर 50-60 येत ना लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. त्यानंतर येत ना 1 चमचा ओवा घ्यायचा, 1 चमचा लाल तिखट घ्यायची आणि 1 चमचा येत ना जिरं घ्यायचे. तर आता येत ना हे मिक्सरला एकदम पेस्ट बारीक करून घ्यायची आहेत, कारण जेणेकरून येत ना म्हणजे आपले जे त्यातला लसणाचा फ्लेवर येत ना पूर्ण त्या याच्यामध्ये उतरून जाईल. तर हे बघू शकता तुम्ही एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता हे ना काय करायचं माहिती आहे का, अशी बारीकच राहून द्यायची, खूप जाडसर नको आहेत, कारण आपल्याला नाही ना त्यातलं येत ना पाणी काढून घ्यायचं आहे आणि जो चोथरा असतो ना तो बाजूला राहून द्यायचा आहे. तर याच्यामध्ये येत ना थोडं अजून पाणी ॲड करायचं, जेणेकरून येत ना ती पेस्ट आहे ना पातळ होईल. आता हे बघू शकता तुम्ही झाकण्याला पण येत ना तर ते पण व्यवस्थित काढून घ्यायची, कारण उगा म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये झाकण्याला पण अडकलेली असते, तर ती पण काढून घ्यायची. त्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून येत ना ते पेस्ट टाईप होईल एका असं. आणि एका चाळणीने मस्त येत ना त्याला चाळून घ्यायचं, जेणेकरून आपण येत ना शेव करतो ना तर ते येत ना काही वेळेस सोऱ्यात अडकले जाते, जिरे म्हणा ओवा म्हणा, तर ते अडकूनही येतात. त्यामुळे ही बेस्ट प्रोसेस आहे. तर हे बघू शकता तुम्ही. तर मी काय केलं, ही एक चाळणी घेतली आणि येत ना असं मस्त येत ना ते गाळून घेतलं गाळणीने. ही प्रोसेस केली ना जेव्हा आपण शेव बनवतो ना म्हणजे ते अजिबात गुतत वगैरे काहीच नाही आणि एकदम एकसारखी येते. जर आपण ओवा जर त्यामध्ये टाकला ना तर येत ना ते मध्ये मध्ये अडकण्याची शक्यता असते. त्यामुळे येत ना अशा प्रकारे केले ना तर तुमची शेव देखील येत ना एकदम परफेक्ट एकसारख्या याच्यामध्ये तळल्या जाईल ती. तर इथे बघू शकतात मी इथनं काय केलं, पाण्याची ती पेस्ट टाकली होती. जेवढं पाणी म्हणजे त्याच्यातला जो मेन मेन हे आहेत सगळं त्यातले फ्लेवर्स त्या पाण्यामध्ये गेलेले आणि बाकीचा हा चोथरा उरलेला आहेत आता. तर तुम्ही बघू शकता मी इथनं एवढं पाणी टाकलेलं होतं. आता ह्याच पाण्याने येत ना आपण शेवचं पीठ मळणार आहे. तर इथे येत ना शेवसाठी इथनं मस्त चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि इथनं आता जे पाणी आपण केलेलं होतं मिरचीचं आणि लसणाचं ते ते इथनं थोडं थोडं टाकून इथनं व्यवस्थित आपल्याला पीठ मळून घ्यायचं, जास्त टाकायचं नाही, नाहीतर ते खूपच पातळ होऊन जाईल.
बेसन पीठ आहे ना खूप चिकट असतं ना, त्यामुळे येत ना काय करायचं माहिती आहे का, असं एक चमचा घ्यायचा आधी येत ना सुरुवातीला त्याने मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं, जेणेकरून येत ना जास्त हात भरले नाही जात आणि चमच्याने देखील येत ना चांगल्या प्रकारे येत ना व्यवस्थित मिक्स करता येतं. कारण एकदा हात भरले ते एवढे चिकट होऊन जातात तर मग ते असं व्यवस्थित मळता येत नाही. तर सुरुवातीला काय करायचं, असं चमच्याने येत ना थोडं थोडं येत ना वरून येत ना हे पाणी पण टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून येत ना व्यवस्थित लवकर पण होईल आणि टाईम पण कमी लागेल. तर तुम्ही बघू शकतात इथे ना एकाच वेळेस सगळं पाणी टाकायचं नाही, कारण जेणेकरून येत ना थोडं थोडं टाकलं ना तर पिठाची ती बाइंडिंग असते मस्त येत ना ते मळलं पण जाईल. कारण एकाच वेळेस टाकलं ना त्याचा अंदाज आपल्याला येणार नाही, कारण बेसन पीठ येत ना खूप चिकट पण असतं, त्यामुळे ते समजणार पण नाही. तर इथे मी थोडं थोडं करूनच टाकते आणि एवढं आता मी लास्टला सगळं पाणी टाकून दिलं आहे. तर आता बघू शकता आपलं चांगलं मस्त असा गोळा होईल शेवसाठी बनवायला तयार. तर असं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर येत ना आपण हाताने सगळं एकसारखं येत ना मळून घेणार आहेत. तर असं बघू शकता चमच्याने केलं ना, चमचा येत म्हणजे ते डाळीचं पीठ येत ना खूप चिकट असतं. आता ह्या याच्यामध्ये येत ना मी कोणत्याही प्रकारचं येत ना तेल पण नाही टाकलं, तेलाचं मोहन एकदम कडकडीत वगैरे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण अशी पण येत ना आपली शेव येत ना एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत पण होते. तर तेलाचं मोहन टाकलं तर ती ठिसूळ होते अशी लवकर, आणि तुम्हाला हवी असेल तर तुम्ही टाकू पण शकता, पण या प्रकारे केली ना तुम्ही तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता कोणताही सोडा नाही घातला, फक्त चवीनुसार मीठ आणि हे ते म्हणजे लसूण आणि त्याचं ते मिश्रणच घातलं, बाकी काहीच नाही घातलं. तर आता बघू शकता मी ना हाताला तेल लावून घ्यायचं. हाताला तेल लावलं ना तर येत ना तर ते पीठ येत ना हाताला जास्त चिटकत नाही आणि व्यवस्थित येत ना मळल्या देखील जातं. तर आता बघू शकतात मी ना जे याला चमच्याला होतं ना ते काढून घेतलं आणि हाताला तेल लावलेलं होतं ना त्यामुळे माझ्या हाताला जास्त काही चिटकत नाही आहे. आता व्यवस्थित मी काय करते, एक मस्त त्याला राऊंड राऊंड फिरून मस्त असं पातळच येत थोडा गोळा तर तो करून घेते, जेणेकरून येत ना ते एकसारखा असा मळल्या गेलेला आहेत आणि आता येत ना आपल्याला म्हणजे सोऱ्यामध्ये टाकायला पण सोपा होईल. आता त्याला वरून त्याला मस्त हे केलेले आहेत. तर आता इथे येत ना मी काय करते, मस्त येत ना एकदा फिरून घेते, त्याला मस्त मळून घेते आणि त्यानंतर आपण लगेच शेव तयार करायला घेऊ. तर आता येत ना काय करायचं माहिती आहे का, जेव्हा आपण म्हणजे हे पीठ मळतो ना लगेच येत ना आपण ही शेव तयार करायला घ्यायची, त्याला येत ना जास्त वेळ काय ठेवायचं वगैरे नाही. तर आता शेव बनवण्यासाठी येत ना मी इथे असा सोऱ्या घेतलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये येत ना जे एकदम बारीक असते ना ती नाही घ्यायची, थोडीशी त्याच्यापेक्षा येत ना मोठी असते ना ती घ्यायची, कारण खूप बारीक केली ना त्याचा खूप भुगा होऊन जातो. तर इथे बघू शकता ह्या आहेत ना दोन तीन प्रकारचे आहेत. तर त्यातली ना ही मिडलवाली आहेत आणि ही खूपच बारीक आहे. तर ते केली ना बारीक याने केले ना आपली शेव आहेत ना ती ठिसूळ म्हणजे तिचा भुगा लवकर होतो. तशी ही येत नाही, एकदम परफेक्ट आहे. आणि जेणेकरून ते रखरखीत भाग असतो ना तो खालून करायचा, म्हणजे आपल्या आहेत ना शेव पण अशी छान प्रकारे पडते. तर आता आहेत ना हे बेसन पीठ याला चिटकू नये सोऱ्याला, त्यासाठी आहेत ना मस्त आहे ना तेल लावून घ्यायचं, जेणेकरून आहेत ना सोऱ्या पण जास्त भरणार नाही आणि आपली इथनं शेव पण छान व्यवस्थित पडेल. चकलीला पण अशाच प्रकारे लावून घ्यायचा आणि मस्त आहे ना मग एकदा लावून घेतलं ना परत लावायची काही गरज पडत नाही, कारण इथनं सगळं म्हणजे व्यवस्थित पडल्या पण जातं आणि जादा चिटकणार पण नाही. या प्रकारे ना मी तेल वगैरे लावून घेतलं. त्यानंतर काय करायचं माहिती का, हे सगळं पॅक करून घ्यायचं. आता ते आपण चकलीची एक चाळणी लावलेलीच आहेत खालून. आता हे वरून सोऱ्याचं आहे ना त्याला पण लावून घ्यायचं, जेणेकरून त्याला पण लटकणार नाही. तर आता गॅसवर आहेत ना मी इकडे एक गरम करायला ठेवते, त्याच्यामध्ये आहेत ना तेल तापवण्यासाठी ठेवायचं. हे तेल आहेत ना जेव्हा पण आपण तापवतो ना खूप जास्त एकदम हाईटवर नाही करायचं गरम, नाहीतर आपली आहेत ना शेव आहेत ना एकदम म्हणजे टाकल्या क्षणी लाल होऊन जाईल, नंतर ती ना काय आतमधून कच्ची राहील आणि नंतर आपल्याला खूपच तळायला गेलो तर ती काळी पण पडण्याची शक्यता, म्हणजे त्याचा कलर मेंटेन नाही राहणार आणि छान पण तळली नाही जाणार. तर आपलं तेल येत नाही इथे छानपैकी आता आहेत ना मस्त गरम झालेलं आहे. आता तर काय करायचं मस्त आता आहे ना सोऱ्याच्या साहाय्याने सोऱ्या आहे ना थोडा नॉर्मल वर धरायचा, जेणेकरून आपल्याला खालचं पण दिसेल आणि शेव पण छान पडली जाते त्याने. तर बघू शकता आपली शेव छान अशी पडू राहिली. तर इथे मी टाकून झाली. आता शेवटचं हे काढून घेतलं आणि आता काय करायचं, जेव्हा ती सेट झाली का मगच त्याला पलटी द्यायची, नाहीतर ती पूर्ण डिस्टर्ब होऊन जाते. आता थोडी खालून अशी चेक करून घ्यायची आणि हलक्या हाताने ना मस्त येत ना अशी परतून बघायची. तर आता तुम्ही बघू शकता एकदम छान आपली शेव पण पडलेली आहे. तर एका साईडने मस्त झालेली आहे. तर आता दुसरी साईडने पलटून घेतली. इथे ना गॅसची फ्लेम येत ना मीडियमच राहून द्यायची, खूप बारीक पण नाही करायची. बारीक केली तर ना कडक होण्याची शक्यता राहते आणि जास्त हाय केली तर करपण्याची शक्यता राहते. त्यामुळे येत ना गॅसची फ्लेम येत ना मीडियम राहून द्यायची, कारण शेव येत ना जास्त म्हणजे करपट पण लागू शकते, कारण आहे ना ती जास्त हाय हीटवर पण नाही गरम करायची. तर इथे येत ना हलक्या हाताने अशी मस्त फिरवून घ्यायची. तर आपली मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत शेव तयार झालेली आहे. याच प्रकारे येत ना काय करायचं, तुम्ही पण येत ना अशाच प्रकारे कढईमध्ये थोडंसं आहे ना तेल जास्त टाकायचं, जेणेकरून येत ना आपली शेव छान व्यवस्थित निघल्या जाते. तर अशा प्रकारेच येत ना मी दुसऱ्या दुसऱ्या म्हणजे वेळा पण तुम्हाला करून दाखवते. थोडं सोऱ्यावर वर धरायचं आणि व्यवस्थित यांना काढून घ्यायची, जेणेकरून येत ना शेव इतकी छान पडते ना. तर मी आता दुसरी बॅच पण तळायला घेतली आता.
एकदा नाही ती खाली सेट होऊन द्यायची आणि त्यानंतर तिला पलटी द्यायची. तर आता काय, एक ती खाली सेट झालेली आहे आणि एकदा अशी वरून आहे ना टॅप करून घ्यायची, जेणेकरून येत ना सगळी एकसारखी झाली का नाही ती कळून पण जातं. आणि थोडी सेट झाली का तर हे बघा, असे 2 चमचे घ्यायचे आणि 2 चमच्याने येत ना तिला पलटी द्यायची, म्हणजे ती ना जास्त तुटत फुटत नाही आणि व्यवस्थित तिला पलटी पण बसते आणि छान म्हणजे अशी क्रॅक पण होत नाही ती. तर आता येत ना मस्त तिला मीडियम फ्लेमवर अशी छान अशी तळून घ्यायची. जास्त डार्क तळायची नाही, म्हणजे त्याचा कलर येत ना जास्त म्हणजे एकदम ब्राऊन नाही करायचं, नॉर्मल कलरवर येत ना तिला तळून घ्यायचे आणि खूप जास्त ना वेळ पण नाही ठेवायचं. तर इथे बघू शकता आपली शेव येत ना आता बऱ्यापैकीच होत आलेली आहे. ही शेव बनवायला अगदी सोपी आहे आणि टाईम पण नाही लागत जास्त. तुम्ही जर हे जर लसूण अशा माझ्या पद्धतीने केले ना, तुमची शेव येत ना एकदम परफेक्टच होणार आणि व्यवस्थित सगळ्यांना घरातल्यांना सगळ्यांना आवडेल अशी. तर हे बघू शकतात आपली शेव फायनली रेडी झालेली आहे. तर हे शेव बनवण्यासाठी येत ना मला अर्धा तास लागला. तर एवढा वेळ पण नाही लागत, कारण जेणेकरून येत ना एकदा झालीत का लवकर परफेक्ट होऊन जाते. तर आता आपली फायनली शेव तयार झालेली आहेत. तर कसं वाटलं मग व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळ्यांना हॅपी दिवाळी. तर आपली ही कुरकुरीत आणि खुसखुशीत शेव तयार झाली आहेत.